आज टॅरिफ्समध्ये काय मोठे बदल होणार आहेत आणि जर सर्व्हिसेसवर ऍक्शन झाली तर आपण ज्या पुण्यात उभे आहोत त्या हिंजवडीचं आणि खराडीचं काय होणार हे आपलं आत्ता पुणेकरांचं आत्ता या क्षणाचं आव्हान आहे. या राज्यामध्ये तलाठ्याला मारलं जातं, हा मोठा आव्हान नाही या देशाच्या राज्यासमोर. एका तलाठा तहसीलदाराला सोलापूर जिल्ह्यात मारलं जातं, त्याला जेव्हा डिफेंड केलं जातं तो व्हिडिओ बाहेर येतो, त्याच्यावर ऍक्शन व्हायला नको, हे महत्वाचे विषय नाही. आणि हे इलेक्शन्समध्ये यांना कळतं कसं, हे वोट चोरीचा शब्द आला अशीच तर माहिती बाहेर येते ना, त्यांना कळलं कसं? त्यामुळे मला विचाराल तर आज महाराष्ट्र आणि देशासमोर माझं म्हणणं आहे, यांनी कोणाची कोणी क्रॉस वोटिंग केलं ह्याची नावं द्यावी, त्याचा प्रूफ द्यावा, नाहीतर या इलेक्शनची इन्क्वायरी झाली पाहिजे. हा माझा पहिला मुद्दा. दुसरा की भारत सरकारनी त्यांचा स्टँड सांगावा की सर्व्हिसेसवर काय स्टँड आहे, टॅरिफवर आणि अमेरिकेशी काय बोलणं चाललंय. हिंजवडी, खराडी, बँगलोर, आताच त्यांनी एक जमीन सासवडला सेट करायचं सेंटर चाललंय, बरोबर? आत्ताच महाराष्ट्र सरकारने अनाऊन्स केलंय. मग जर हिंजवडी आणि खराडीच अडचणीत असेल तर सासवडला कसं काढणार? मला काळजी वाटते त्याची. अहो, मी लोकप्रतिनिधी इथली, माझ्या कष्ट करणाऱ्या मुलांनी एवढं सॉफ्टवेअरमध्ये डिग्रीज घेतल्या, नोकऱ्या मेरिटवर मिळालेल्या आहेत. जशा सोलापूरची महिला डीएसपी, मी फक्त महिला का म्हणते, मला सार्थ अभिमान आहे त्या लेकीचा, जी मेरिटवर पास जाऊन ती तिथं काम करते. अशा लेकींना एकीकडे बेटी पढाव बेटी बचाव वगैरे बोलायचं आणि दुसरं महिलांवर अशी गलिच्छ वागणूक जे होते या राज्यात, हे शोभणारं नाहीये. हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, हा सावित्रीबाई फुलेंचा महाराष्ट्र आहे.
त्याच त्याच्यावरूनच प्रश्न आहे ताई, अ, जेव्हा दादा हे सगळा कॉल कॉल कॉल.
नाही ताई, एक यातला प्रश्न एक फक्त मतांसंदर्भातला मतांसंदर्भातला एक प्रश्न आहे. समजा चारशे सत्तावीस त्यातला जर टोटल वोटिंग काउंट होता हंड्रेड पर्सेंट वाला, त्याच्यामध्ये टेन टू फिफ्टीन इनव्हॅलिड तुम्ही म्हणताय, ठीक आहे, बीजेपी ते मान्य करताय.
बीजेपीनी ते मला ब्रीफिंग सांगितलं कालच्या, मी त्यांच्या हे एन I वर पाहिले.
हा, नाही, ठीक ठीक आहे, ठीक आहे, बरोबर का? फोर फोर आपण चारशे सत्तावीस प्लस टेन टू फिफ्टीन त्यातले इनव्हॅलिड वोट धरू, plus eleven Y S R असा काउंट धरू, तरी final count four fifty two होतो. याचा अर्थ विरोधकांमधली मतं शिफ्ट झालीत ना, किंवा सात
Four fifty two sir.
नाही नाही, शक्य आहे ना, मी कुठे नाही म्हणते.
मतं तरी आहेत.
भारतीय जनता पक्षाचं म्हणणं आहे की चौदा झाली आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. आता ही कोण आहे चौदा? तुम्ही महाराष्ट्राचीच का बदनामी करताय? महाराष्ट्रानेच का केलं? माझं काय म्हणणं आहे, काश्मीर टू कन्याकुमारी सगळ्यांनी मतदान केलं ना, मग क्रॉस वोटिंग महाराष्ट्र आणि मराठी माणसांनीच का केलं? आरोप कशासाठी आमच्यावर? तुम्हाला तुमचं राजकारण करायचं ठीक आहे, पण महाराष्ट्राची तर बदनामी करू नका. म्हणा ना इंडिया अलायन्सची पंधरा फुटली, महाविकास आघाडीची पंधरा फुटली, यांना कसं माहिती? याची इन्क्वायरी झाल्याला नको. What is the proof? Mahavikas आघाडीवर तुम्ही आरोप करताना की चौदा फुटली, what is the evidence? मग आमचे काय, आम्ही मतदान करताना आम्हाला काय मार्किंग लावलं होतं का? मग हे चुकीचं आहे, वोट चोरी म्हणतात त्याला.
एक कारण काय, हे दोन गोष्टी आहेत.
ताई, तुम्ही जे
या इलेक्शनला व्हीप नाही, करेक्ट आहे.
हा
आणि या इलेक्शनमध्ये दुसरी महत्वाची गोष्ट की हे सिक्रेट बॅलेट आहे. सिक्रेट बॅलेटमध्ये आता आम्ही दोघे मतदानाला गेलो का, आम्ही दोघींनी कुणाला मतदान केलंय फक्त आम्हाला माहिती ना. माझं स्वातीताईंना नाही आणि स्वातीताईंचं मला नाही. मग हे कसा आरोप करतात की यांचीच फुटली? ह्याच्यावर मी कुणाशीही कुठेही बसून कुणाशीही चर्चा करायला तयार आहे.
ताई, तुम्ही जे I P S अधिकाऱ्यांचं विचारलात ना, त्यात अ, ज्यावेळेस हा सगळा व्हिडिओ व्हायरल झाला, दादांना स्पष्टीकरण दिलं, भाषेचा मुद्दा तो समोर आला. काल सीएमनी पण काहीतरी रोष व्यक्त केला, तुम्ही पण ऐकला असेल. त्यानंतर दादांनी सगळे कार्यक्रम रद्द केलेत. काल राष्ट्रवादीचा ना वरळी डोमला बैठक होती, दादा.
तर आपण बघितलं सुप्रिया सुळे अनेक विषयांवर बोलत होते. सध्या खरं तर जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात राज्यव्यापी आंदोलन केलं जात आहे, ज्याच्यामुळे सगळे सहभागी झालेले आहेत. सध्या ही दृश्य पुणे आणि कोल्हापूर या दोन ठिकाणची आपण बघतोय.